श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आहे रविवार पौष महिन्यातला. तर आदित्य रानुबाईची कहाणी जी आहे ती कहाणी आपल्याला ऐकायची आहे. तर आपण चला कहाणीला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता. चला कहाणीला सुरुवात करते. आदित्य रानुबाई तुमची कहाणी ऐका. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथे नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. <clears throat> ब्राह्मणाने त्यांना विचारलं, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मासी पहिल्या आदित्यवारी न बोलता उठावं, सचैल वस्त्रासहित ना स्नान करून अद्रोदक पाणी घ्यावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्यात सहा गाठी घालाव्यात, पानफुल व्हावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी रथ रथसप्तमीस संपूर्ण करावं. संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोर बोरण्यांची खीर, लोणकडं तूप असावं. मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरगोळी द्यावी, नसेल तर जो गोड जोडगळसरी द्यावी. तेही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वसाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावणं पाठवलं. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? दासी कराल, बाट बटीक कराल. राणी म्हणाली, बटीक करीत नाही, रा, रा, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराच्या महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून दिली. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. पण गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेका लेकीनं बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. म्हणाली, बाबा गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. त्याच्या मनात राग आला. तोच राग मनात धरून ब्राह्मण तेथून निघाला आणि प्रधानाच्या घरी आला. वडिलांना वडिलांना पाहताच लेकीनं बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं. गुळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे, तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू. ती घरात गेली. उतरंडीचे सहा मोते आणले. तीन आपण घेतली व तीन वडिलांच्या हाती दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवू खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोनं मुलीचा समाचार विचारला. जिनं कहाणी ऐकली नाही ती गरिबी आणि दुःखी कष्टी झाली. जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. एकीकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडे काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. ते प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगितलं की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे? फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरून होनं मोहरा भरल्या व सांभाळून घरी जाण्यास सांगितलं. वाटेने जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातला कोहळा काढून नेला. घरी जाताच आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं. नाऊ माखू घातलं. नेसायला पितांबर दिले. जेऊ खाऊ घातलं. काठी पोखरून होनमोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराखाच्या रूपानं आला व काठी काढून नेली सॉरी काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पाहिल्यासारखंच प्रधानानं घरी येऊन त्याचा तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. तिलाही पाहिल्यासारखं प्रधानानं घरी नेऊन त्याचा योग्य आदि आदि आदर सत्कार केला व नारळ पोखरून होनामोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला सांगितलं, आई गं, मावशीने दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पाहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं. त्याचा योग्य आदर सत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठाली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप घेत निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीला तिला परसदारानं घरी नेलं. नाऊ माखू घातलं. साडीचोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवारी आदि आदि आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी गेली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर देऊन बोलाव बोलावणं केलं. राजा येताच ती घरी जायला निघाली. एकमेकीं एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केला. वाटेत वाटेने निघाली. पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली. हाका हा हाकारा केला. डांगोरा पिटला. कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितलं. कोणी उपाशी नव्हतं. वाटेने एक मोळी एक मोळी विक्या चालला होता. त्याला कहाणी ऐकायला बोलावलं. तो मोळी म्हणाला, तुझ्या बाई तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीनं सहा मोते घेतली. तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली. त्याने मोठ्या भक्तीने ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढं फळ, मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल? काय वसा आहे ते तो सांग. राणीने तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजलेस राणीने स्वयंपाक केला. मुलांना राजा मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढवून घेताच कहाणीची आठवण झाली. हाकारा करून उपाशी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. माळाच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं, मग त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करीत बसला होता. त्याला कहाणी ऐकवण्यास बोलवलं. तो आला. राणीने सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन मोळ्याच्या हाती दिली.
त्याला कहाणी ऐकवण्यास बोलवलं. तो आला. राणीने सहा मोते घेऊन तीन आपल्या हाती घेतली, तीन माळ्याच्या हाती दिली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्ताने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्यास काय फळ? काय वसा असेल तो मला सांग. मग राणीने त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजले स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात होता. एक डोहात बुडाला, एक सर्पानं खाल्ला. म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं. राणीने तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची दोन्ही मुलं आली. कहाणी ऐकण्यास ऐकल्यास एवढं फळ, मग वसा घेतल्यास काय मोठं फळ असणार? तेव्हा वसा सांगण्यास सांगितलं. मग राणीने तिला वसा सांगितला. चौथ्या मजल्यात स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. काना डोळा मासाचा गोळा, एक हात हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यात होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पाळ्या पालथा होता तो उताना केला. सहा मोते होती, तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला हात पाय देह हा त्याला हात पाय आले, देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्यास वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दारे उघडली. लोह गंगाळ पाणी तापवलं. षोडश पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला दा बारा वर्षे दरिद्र आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळं डोईचा केस, चळवणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाला राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारी म्हातारीला, कानाडोळा, मासाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न जसा झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण झाली. तर असा हा छोटीशी आदित्य रानुबाईची कहाणी होती. ही कहाणी तुम्ही नक्की ऐका आणि कहाणी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचं खूप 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 धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.